कोहोज किल्ला हे नाव आपण ऐकलं असणारच. या किल्ल्याचा फारसा इतिहास वर्तमानात बघायला मिळत नसला तरी हा गड Palghar वाडा रोडवर आपलं अस्तित्व टिकून मानाने डौलत आहे. गडावर अजूनही प्राचीन वस्तू व गडावरचे अवशेष बघायला मिळतात. आज त्याच गडाचा अनुभव आपण घेणार आहोत.
नेक्स्ट लेवल. अरे त्या पाय एक नंबर.
अरे माल आहे तो डेंजर.
अरे कडक यो बघा, एक नंबर आहे.
वरती कर, वरती कर.
वरती एक आहे भाई, मोज मारा.
आई बघ बिर्याणी.
इथं बिर्याणी पण खाले लोकांनी. तर कसं आहे, आज आपण आलोय कोहोज किल्ल्याच्या पायथ्याशी आहेत आणि आम्ही आता वर जाणार आहेत. जवळजवळ 8:30 वाजले असतील आणि आज आपल्याला हे कोहोज किल्ला फोर्ट आणि आज आपल्याला तो ट्रेक करायचा आहे. तर चला माझ्यासोबत.
आणि काय कॉल.
तर आता जवळजवळ 8:30 वाजलेत आणि माझ्यासोबत माझे मित्र आहेत, परम मित्र आपले.
परम मित्र
आणि बॅक साईडला तुम्ही बघू शकता आपला kohoj Ford. आता प्रॉपर दिसत नसेल पण बघा, म्हणजे झाडे वगैरे आहे. पुढं गेल्यावर तुम्हाला अपडेट समजेलच. म्हणजे मजा आहे. मी आधी पण इथे येऊन गेलो होतो. आता हा माझा दुसरा ट्रेक आहे, मजा तर येईलच.
मी पहिल्यांदा आलो आहे.
हे हा पहिल्यांदा आलाय आणि मी एकदा येऊन गेलो आहे, तेव्हा पण मजा आली होती. गेल्या वर्षी आलो होतो ॲक्च्युली, याच महिन्यात आलो होतो आणि आता परत तोच ट्रेक करतोय. मजा येईल, एन्जॉय करू, पुढे जाऊया. एकूण इकडे आपल्याला या ओढ्याला जायचं आहे. जर तुम्ही पण कधी आलात तर लक्षात ठेवा, समोर एक म्हणजे जाण्यासाठी थोडासा गेटसारखा आहे, त्यासाठी आपल्याला सरळ जायचं आहे. आणि जरी तुम्ही समजा रस्ता वगैरे भुललात किंवा चुकलात तर जस्ट तुम्हाला अशा पाट्या जागोजागी भेटतील. हे बघा, इथे पाटी आहे किल्ले कोहोजकडेकडे. तर जस्ट आपल्या त्या साईडला जायचं आहे, मग तुम्हाला आपोआप रस्ता मिळेल. तर आपण पुढे जाऊया. ऑलमोस्ट ट्रेक आता म्हणजे कंप्लीट तर नाही मिळलं, आपण अर्धा सफर केला आहे त्याचा आणि आपण अशा जागेवर पोहोचलोय. खूप तुम्ही बघू शकता, म्हणजे मीडियम हाईटला पोहोचलोय. जर या साईडला बघाल तर ही वाट आहे, ही वाट गेली ते खालती, आपल्याला माहीत नाही एवढे.
अरे मग ती जी इकडून येते ना या साईडने, ती हीच वाट असेल ना.
हा, जर या साईडला, हा हा बरोबर, जेव्हा वाडे साईडून माणसं येतात ना त्या साईडून येतात आणि आम्ही नाणेगाववरून चढलोय, तर आम्ही या वाटेवरून आलोय आणि <laughs> आपल्याला जायचे या साईडला. ते आम्हाला माहीत नव्हतं ॲक्च्युली, पण आम्ही कुठं बघितलं, इथं डायरेक्ट लिहिलं आहे टीम कोहोज Palghar, त्याने स्पष्ट बांधलेलं आहे. इथे बघा,
फर्स्ट आहे.
kohoj Ford या साईडला दिसत, म्हणून आपल्या या साईडला जायचं आहे. 2 मिनिटाचा ब्रेक घेतो आणि नेक्स्ट बघूया.
असे बघायला गेले तर मला माहिती असलेल्या 3 वाटा गडापर्यंत जातात, पण आम्ही नाणेगावापासून चढलो होतो. तिथून काही सकाळच्या न्याहारीसाठी आम्ही वस्तू आणल्या होत्या, त्या खाऊन लगेच आम्ही पुढे निघालो.
आता जवळजवळ 1 तास प्लस ट्रेक कंप्लीट झाला आहे, म्हणजे पुढे आलोय. आणि त्या साईडला बघा kohoj Ford दिसतोय. अजून आपल्याला एक मोठी चढाई करायची आहे आणि आपण पोचलो आहोत या अशा एक माल आहे. हे बघा गवत वगैरे आहे. ऊन खूप येत आहे, चेहऱ्यावर येतं सनलाईट, त्याच्यामुळे थोडा त्रास होतोय. आणि असं काही एक मोठा माल आहे, तिथे आता पोचलोय. आणि त्या साईडला kohoj Ford, तिकडे जायचं आपल्याला. ॲक्च्युली इथून सरळ गेल्यानंतर एक तिथे मोठी चढाई आहे, ती कंप्लीट करायची आहे. ती चढाई कंप्लीट केल्यानंतर आपण वरती गडावर पोहोचू. तोपर्यंत याचा आनंद, एक मोठा माल आणि भर दुपारात आम्ही जाऊ नये.
किती अजून चढायला?
अजून एक मोठी चढाई चढायची आहे.
अरे किती लागेल नाही
अरे बघ 500 स्टेप कंप्लीट झाल्या.
बरोबर.
ऊन एवढं आहे का काय सांगू,
अजून किती टाइम लागेल?
मला तरी वाटत आहे अर्धा तास लागेल.
मग जास्त आहे.
नेक्स्ट लेवल. अरे त्या पाय एक नंबर.
अरे माल आहे तो नंबर.
अरे कडक यो बघा, एक नंबर आहे.
वरती कर, वरती कर.
वरती एक आहे भाई, मग बरा
अरे साप बी असणार.
अरे साफ नाही डायरेक्ट आज जाऊन बघ असणार तर. अरे काय सीन आहे, एक नंबर आहे.
अरे बिर्याणी.
इथं बिर्याणी पण खाले लोकांनी. अरे अरे जमली मला.
मी चाललो जीव द्यायला.
चला भाई चला, कमॉन. अरे चालू का जास्त नको. अरे काय वीर आहे हे बघा.
गडाच्या मध्यभागी पोचल्यानंतर आपणास गडाचा बेश विलेज नजरेत पडतो. गावाच्या बाजूलाच असलेला कणखर कडा मनाला त्याच्याकडे आकर्षित करतो.
तर आता हा काही महादरवाजा आवार आहे आणि हे आपल्यासोबत आले होते आपले मित्र. अरे बघा, आणि हा कोहोज फोर्टचा महादरवाजा आहे. तर असा काही व्ह्यू आणि बॅक साईडला बघा मस्त व्ह्यू दिसतोय. ते वरती जाऊया, वरचा पण भरपूर एक्सप्लोर करायचा आहे. ॲक्च्युली डबा बिबा काही आणला नव्हता, काय थोडासा आणला होता, ते खाला आणि वरती जातोय आता. जवळजवळ किती वाजले सर? किती वाजल्या?
3.5.
3:30 वाजले. आणि आता पुढं जेव्हा तुम्ही पुढे याला महाराज जस्ट पुढं, तर तुम्हाला आपली बजरंगबलीचं दर्शन म्हणजे मंदिर भेटेल. हे बघा,
चपला बिपला.
आता पुढं मेन पॉईंट आहे, तिथे बघू.
तुम्हाला इशारा दोन वाटा भेटतील, एक तिकडे भगवाकडे जातील आणि एक त्या किल्ल्याकडे तिकडे जातील. आपल्या त्या साईडला जायचं.
गडावरची वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे या गडावर स्पष्ट आणि पिण्यायोग्य पाणी आहे. तिथं आमची तहान भागवून आम्ही पुढे निघालो.
तर आत्ता आपण फायनली आपण असं सांगू शकतो का आपण आलोय कोहोज फोर्टच्या एकदम वरचं टॉप पीकवरती. जर त्या साईडला बघाल तर भगवा आहे महाराजांची निशाणी म्हणून, आणि जर या साईडला बघाल तर ही किल्ल्यागड आहे, याच्यावरती आपल्याला चढायचं आहे.
बालेकिल्ला, बालेकिल्ला.
हो, एकदम अशक्य सुंदर सह्याद्री. तुम्ही असा एकदम करण्याचा प्रयत्न करू नका. तिकडे मस्त मंदिर आहे, तिकडे जायचं आपल्याला. आणि माझ्या बॅक साईडला वाडे शहर, जर कोणी वाड्यात असेल तर कमेंट नक्की करा, मजा इकडं. आणि पूर्ण सनलाईट डोळ्यावर येते, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम. आणि आपला भगवा एकदम कोहोज किल्ल्याच्या एकदम टॉप पीकवरती मजा आहे.
किल्ल्याच्या टॉप पीकवरती पोचल्यानंतर आपल्याला पालघरवरून वाड्याला जाणारा रस्ता एकदम स्पष्ट दिसून येतो. तसेच वाडा हा तालुका झपाट्याने विकास होतोय हे समोरच्या कारखान्यांवरून स्पष्ट लक्षात येते.
आणि त्या साईडला जर बघाल तो तुम्हाला माहीत नाही असा वायडर व्ह्यूमध्ये व्ह्यू दिसतोय की नाही, पण त्या साईडला वाड्या वगैरे आहे, त्या साईडला कल्याण वगैरे आहे. आणि जर तुम्हाला आम्ही ज्या बेस्ट विलेजमधून चढलो तो बेस्ट विलेज त्या साईडला आहे. आणि ते तुम्हाला मंदिर दिसत असेल, ते मंदिर आहे महादेवाचं.
नाही बाबा, तू सायको
असं का? अरे नाही, त्यांना वाटतं की मी सायको फकीर आहे, पण त्या कसं स्टार्टिंग आहे आपली. आणि हे आपले चांगले ब्लॉगर आहेत, ते बघा गोपरे वगैरे आहे.
काय ब्लॉगर?
अरे आहे ते काय गोपरे वगैरे ब्रँडेड एकदम.
ब्लॉगरनी टाकले आपण.
तर तुम्हाला अजून पुढ म्हणजे गडाचा अख्खा जो व्ह्यू आहे एक्सप्लोअर करून दाखवतो पुढे.
गडावर पोचल्यानंतर आपल्याला महादेवाचे सुंदर मंदिर बघायला मिळतं. महादेवाच्या मंदिराच्या काहीच अंतरावर आपल्याला बजरंगबली आणि श्री राम, सीता व लक्ष्मण यांचे दर्शन घडेल.
तर जवळजवळ आता 5:30 वाजलेत आणि आपला ट्रेक कंप्लीट झाला. आपण सकाळी इथे आलो होतो kohoj Ford वरती आणि बघा एकदम मस्त संध्याकाळ झाली, 5:30 वाजलेत. आणि इथेच आपण आपला ब्लॉग एंड करू आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये ॲडव्हेंचरमध्ये. आणि बॅक साईडला बघा, लास्टला जाता जाता तुम्हाला हा सनसेट दाखवतो, एक नंबर, अशक्य सुंदर सह्याद्री.